हॅलो, चला तर आज आपला व्हिडिओ खूप दिवसांनी पडतो आहे, कारण मला व्हिडिओ काही टाकणं जमलंच नाही आणि मला वाटते आणखीतून पुढं पण एक 4-5 दिवस जमणार नाही, एक 4-5 तारखेपर्यंत, कारण मी गावी जाते, तर त्यासाठी पण आपले व्हिडिओ नाही पडू शकणार. तर तुम्ही बघू शकता ब्लाऊजचं मी इथं काय अस्तरवरती कटिंग केलं होतं आणि आता ते मी इथं कापडावरती मेन फॅब्रिकवरती कट करून घेते. कटिंग करून झाल्यावरती मी ते काही पार्ट प्रिन्स कटचे होते दोन बाजूचे, दोन पलटवून घ्यायचे होते आणि दोन राहिले होते, त्यांना मी फॅब्रिक ग्लू लावून चिटकवून घेते. चिटकवल्यानंतर व्यवस्थित बसतो, काही वाटत नाही शिवताना, फिनिशिंग पण छान येते. आणि तुम्ही ज्या कापडावर दागधब्बे दिसत नाहीत याला चिटकवू शकता, पण दागधब्बे दिसणाऱ्या कापडावरती नका चिटकवू, कारण कस्टमर खूप गोंधळ घालतात. त्यासाठी तुम्ही कापडावरती कोणत्या चिटकवायला पाहिजे अशा पद्धतीने चिटकू शकता. तर आपल्या इथे ब्लाऊज कटिंग करून झालेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आता मी ते स्टिच करायला घेतलेलं आहे, कारण दिवसभरात माझा एकच ब्लाऊज शिवून होतो, कारण बाळ पण खूप त्रास द्यायले. तर मी इथे प्रिन्स कट जोडून घेत होते फ्रंट साईडचे, बघू शकता डबल टिक मारून कट जोडून घेते मी. चला आता दुसऱ्या बाजूचा जोडून घेऊ. हे बघू शकता आपला दुसऱ्या पण बाजूचा कट इथे जॉईन करून झालेला आहे. चला आता आपल्याला इथे फ्रंट तयार होतं, आता बॅक आपल्याला पलटी मारून घ्यायचं होतं, त्यासाठी मी थोडंसं बॅकला डार्क करून घेत होते आणि पिनअप करून घेते, म्हणजे व्यवस्थित ते हलणार नाही आहे. एक सेफ्टी पिन पण लावून घेतली मी आतमध्ये. आता बघू शकता मी यातलं काही एक्स्ट्राचं कापड कट करते आणि त्याला छोटे छोटे कट्स मारून घेते, म्हणजे व्यवस्थित ब्लाऊज पलटी झाला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता इथे मी पलटी मारून घेत आहे. पलटी मारून घेते, इथं एक्स्ट्राचं कापड आहे त्याला पण शिलाई मारून घेते, टिप मारून घेते. बघू शकता आता या पद्धतीने मी इथं टिप मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राच फॅब्रिक कट करून टाकते, म्हणजे जेणेकरून आपल्याला फास्ट ब्लाऊज शिवून व्हावं. टक्स मारून घेते बॅकचे, हे बघू शकता इथे पाठीमधले टक्स मारून घेतलेले आहेत. आता बाही ही आपल्याला पहिल्यांदा फ्रंट साईडवरती ठेवून त्याच्यावरती अस्तर ठेवून कट करून घ्यायची आहे.
ही पण टीप मारून घेते साईडने. एक्स्ट्राचं आपल्याला स्लीवचं पण कट करायचं आहे. हे बघू शकता, एक स्लीव्ज रेडी आहे, दुसरी स्लीव्ज मी करते. चला तर आपल्या दोन्ही स्लीव्ज इथे रेडी झालेले आहेत अशा पद्धतीने. एक्स्ट्राचं कापड मी कापून टाकते. आता इथे काही हुकलुकाच्या पट्ट्या करायच्या होत्या, त्याच मी करून घेत होते. तर बघू शकता इथं आपल्या इथं हुकलुकाच्या पट्ट्या चालू आहेत. लगेच फिनिशिंगची पण पट्टी मारून घेते मी, म्हणजे ब्लाऊजचा पार्ट एक तयार होऊन जाईल समोर हात शिलाई घेतली की. ही आपली आईची पट्टी आहे. आईची पट्टी आपण अस्तर आणि फॅब्रिक दोन्हीवरती काढतो. चला तर आता आपली अस्तर पिकोची आणि फॉलची पण टीप मारून झालेली आहे. चला तर आता मी इथं दोन्ही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. बॅक साईडला पण बॅकची पट्टी जॉईन करून घेते. आता मी पाचची टीप मारून घेते इकडं मी. आणि आता आपल्याला हे बघू शकता, गळ्याच्या पट्ट्या काढून गळ्याला पट्ट्या जॉईन करून घ्यायच्या हातशिलाईच्या. हे बघू शकता आपल्या दोन्ही पार्ट तयार आहेत आणि दोन्ही पार्टचे पूर्ण आपली शिलाई वगैरे मारून झालेली आहे. तर तुम्ही आता बघू शकता मी बॅकचा पार्ट ठेवून नंतर फ्रंटचा पार्ट ठेवून शोल्डरला वरती पाव पाव इंचावरती टिप मारून घेते. नंतर आपल्याला त्याला टिप मारून झाल्यानंतर डबल फोल्ड करून शोल्डर मारून घ्यायचं आहे त्याच धाग्याने. बघू शकता इथे शोल्डर पण मारून घेते मी, स्लीव्ज पण जॉईन करते आता.
बघू शकता, दोन्ही स्लीव्ज पण आपल्या व्यवस्थित झालेले आहेत स्टिच करून. आता मी ते साईडने टिप मारून घेते. दोन्ही बाजूला साईडने टिप मारून घेते. त्यानंतर उलटा उलटा पार्ट करून त्याच्यावरती पण टिप मारून घेते. तर आता फिटिंग मारून घेते इथे मी. फिटिंग मारून आता मी चॉकने मार्क केलेलं आहे, जसं फिटिंग पाहिजे होतं तसं. तर आता मी ते फिटिंग मारून घेते. जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अशा छान एका ब्लाऊजसोबत. चला तर बाय. आपला ब्लाऊज इथे तयार झाला.